लासुरागांव शेतवस्तीवर डबा घेऊन जाणाऱ्या 3 वर्षीय चिमुकलीवर एका 18 वर्षीय नराधमाने बलात्कार केला. या प्रकरणी आरोपीस पोलिसांनी ताब्यात घेतलाय.
वैजापूर तालुक्यातील लासुरागांव येथील शेतवस्तीवर 3 वर्षीय चिमुकलीवर 18 वर्षीय तरुणाने बलात्कार केल्याची घटना शुक्रवारी दुपारी घडली. या प्रकरणी आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. ढेकू नदी परिसरातील शेतवस्तीवरील आरोपी शाहरुख जफार शेख याचे आई-वडील बाहेरगावी गेले होते. घरी कुणी नसल्याने चिमुकलीच्या आईने शेजार धर्म म्हणून 2 लहान मुले आणि या 3 वर्षीय चिमुकलीला शाहरुख जफार शेख याच्यासाठी जेवणाचा डब्बा घेऊन जाण्यास सांगितले. ही चिमुकली आणि तिचे 2 लहान भावंड शाहरुख शेख याच्या वस्तीवर गेले असता या नराधमाने चिमुकलीला घरामध्ये बोलावून तिच्यावर अतिप्रसंग केला. घडलेला हा सर्व प्रकार चिमुकलीच्या आईच्या लक्षात येताच या चिमुकलीला घाटे रुग्णालयात दाखल करण्यात आले.
दुपारी 1:30 1:45 वाजे सुमारास आमच्या घरी आला व आमचे माझे पती व माझे दीर घरात नसल्यामुळे त्यांनी आमचे बैल पाणी पाजून घरासमोर आणून बांधून दिले व माझे योगीराज व तन्मय आणि श्रावणी त्याच्या मागं खेळणी घेऊन त्यांच्या घरी खेळण्यासाठी गेले व मग त्यांनी काय केले, योगीराजला व तन्मयला घरी पाठवले व श्रावणीला लाडू ते खायला देऊन तिला तिथंच ठेवून घेतले.
त्यानंतर चिमुकलीच्या कुटुंबियांनी वैजापूर पोलीस ठाणे गाठून आरोपी विरुद्ध तक्रार दिली. या प्रकरणी आरोपी शाहरुख जफार शेख याला पोलिसांनी ताब्यात घेतले. या घटनेच्या निषेधार्थ गावकऱ्यांनी 2 दिवसीय बंद ठेवून निषेध व्यक्त केला आहे.